कोंबड्याचे 400, 350 दिलाय. नाही नाही, तोंडासमोर थोडी येणार आहे मी का 300 लावले तुला.
आज बुधवार, टाक्याचा बाजार. सकाळून कोंबड्या राहत्या बाजाराला. आता कोंबड्या घ्यायला भाऊ किती बाजार भरेल आहे. सकाळी चालू लय थंडी गारठे, गाडी लई वाजू राहिली. सूर्य पण अजून नाही निघला. सूर्य निघायला अजून बराच वेळ आहे. आज छत्रपती शिवाजी जयंती असल्यामुळे ना पाच फाट्यावरून ज्योत घेऊन आले. रस्त्यात भेटले आम्हाला. झरेच्या पुलावर पोहोचलोय, बराच पाणी आटलंय. थंडी काही कमी होईना. सर्व तीर्थ टाक्यात पोहोचलोय. शिवरात्रीची तयारी चालू आहे. राट आलंय तिकडे समोर. तो भांड्याचे दुकान आले. मग आमचा जोडीदार भेटला इकडे बावड्या, तोय चाललाय टपरू सकाळीच. पोचलोय आता टाक्यातला कोंबड्यांच्या बाजारापाशी. गाडी साईडला लावतो आता. एक बाबा अंडे घेऊन आलाय, आता त्याच्याकडनं अंडे घ्यायला जातो. बरं पाहू किती अंडे आणि किती रुपये आले. किती, 15 अंडे का?
दादा, 400 रुपयाचा माल आहे तरी तुम्हाला 500 500 लावेल आहे.
10 रुपये. 150 रुपये. सुट्टे द्या ना.
सुट्टे नाहीये.
हा.
नाही ना, खरंच नाहीये. थोडेच आहेत माझ्याकडे, लागल मला पण.
हा.
कमी नाही लागत.
तुम्ही कुठले?
काम नाही आमच्याकडे.
आदोडी.
वस्तू आहे ते पैसे घ्या तुम्ही, मोकळा व्हा. बस तुम्ही काय होणार हा.
मेंगाळ का? हां.
नाही आहे ना, आता हे पहा, सगळ्यांनाच खर्च आहे.
आलो पाहिजे का ना पाहिजे तो काय पाहते.
आप दिले हा.
हा, पाय ना.
पैसे मोठेच आहे. पैसे बारीक नाही दिले तुम्हाला.
बारक्या वाटते ना.
कोंबडी एकच आहे. हा? तिचं 500 रुपये.
कोंबडे पाच आहे का आजी? काय द्यायचं?
नाही नाही, कोंबडे भारी आहे. वजन पण वजन नाही, तो जामच झालेला आहे.
व्यवहार चाललाय कोंबड्यांचा, पैसे घेणं देणं.
350 दिले आई.
नाही नाही, 400 रुपये.
लाभेल नाही, काय नाही.
वजनही सोडून दिलं त्यांनी.
हा, वजन सोडलंय. काय आहे नका सांगू.
तर मित्रांनो, कसं काय टाक्याचा बाजार वाटला तुम्हाला? लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे मनोगत.